श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसोबतच गुरुवर्य बंड्यातात्या महाराज कराडकर यांचं प्रवचन सेवेचा भाविकांनी लाभ घेतला. पाहूयात.
कार्यक्रम आम्ही 8 तारीखला सुरू केला. ज्ञानेश्वर माऊलीचा जवळजवळ 750 वर्ष झाली जन्मोत्सवासाठी, त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही इथे घेतला. 8 तारीखला होता, बरोबर 3 दिवसाचं पारायण आहे या कार्यक्रमाचं. आजचा तिसरा दिवस आणि उद्या या कार्यक्रमाची समाप्ती होणार आहे. शेवटचं एक काल्याचं कीर्तन, बरेच वारकरी आलेले आहेत आणि हा कार्यक्रम बरोबर सकाळी 4ला चालू होतो, तो संध्याकाळी बरोबर 7:30 वाजता संपतो. तरी अजूनही आता या कार्यक्रमासाठी जे आपणाला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत ते महाराष्ट्र व्यसनमुक्ती संघाचे अध्यक्ष बंडा तात्या कराडकर ही अशी दुर्मिळ एक व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीने आपले जीवन पूर्णच्या पूर्ण संत परंपरेसाठी या कार्यासाठी वाहिलेलं आहे. आणि ही व्यक्ती आम्हाला आज जवळजवळ 16 ते 17 वर्ष आम्ही या व्यक्तींच्या मागे होतो, पण ह्या वर्षी आमचा नंबर लागला आणि ते आले आहेत. ते रोज संध्याकाळी 1 तास आपल्याला प्रवचन देत आहेत, रोज संध्याकाळचं. आताही त्यांचं प्रवचन चालू आहे. आणि या कार्यक्रमाची उद्या दुपारी महाप्रसाद कीर्तन काला होऊन सांगता होणार आहे या कार्यक्रमाची. या कार्यक्रमासाठी भाविकांनी खरंच खूप चांगला प्रतिसाद दिलाय. आपल्या आजूबाजूच्या भागातले बरेच भाविक वारकरी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. काही लोक मुंबईचे होते, ते ह्या कार्यक्रमासाठी आले. त्या कार्यक्रमाला हा कार्यक्रम जो आहे तो श्री सद्गुरू संत बाळूमामा दाभोळे कोंडामे यांच्यातर्फे हा इथे हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आहे ते सद्गुरू संत बाळूमामा देवालय दाभोळे कोंडामा यांच्यातर्फे हा कार्यक्रम या इथल्या ट्रस्टच्या अध्यक्ष यांची सर्वांची परवानगी घेऊन आणि या कुणकेश्वर श्री स्वयंभूदेव कुणकेश्वर मंदिर ट्रस्टच्या सगळ्या लोकांनी चांगलं सहकार्य केलं. अधिक या कार्यक्रमासाठी आम्हाला रोज लागणारं इतर जे काय सेवा होती ते इथल्या सेवेकरांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं. आम्ही त्यांचे खरंच आभारी आहोत. श्री देव स्वयंभू देव कुणकेश्वर या देवस्थान ट्रस्टचे सहकारी आणि ग्रामस्थ, सरपंच सर्वांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं या कार्यक्रमासाठी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.